नमस्कार. अध्यात्मामध्ये आपल्या आयुर्वेदाला ऋषीमुनींनी खूप महत्त्व दिलेलं आहे. आयुर्वेद ही आपली औषधाची परंपरा आहे. त्या काळी वैद्य असायचे, जडीबुटी जंगलातून ते आणून कोणत्याही आजारावर इलाज करायचे. किंवा गोमाता म्हणतो आपण, आपल्या दारात तुळस असते, तुळशीला आयुर्वेदामध्ये खूप मोठं महत्त्व आहे. गोमातेच्या गोमूत्रापासून, गोमातेच्या दुधापासून, तुपापासून बरीचशी औषधं तयार केली जातात आयुर्वेदामध्ये. तर असेच माझे मित्र वैद्य राकेश तिवारी यांनी आणि जवळजवळ आम्हीच अंबाडी वज्रेश्वरी रोड, सावरोली गावच्या पुढे आणि सावरोली कॉलनी समोर एक रिया फार्म हाऊस आहे, तिथे आम्ही निसर्ग उपचार केंद्र सुरू केलेलं आहे. पहिल्यांदा जेव्हा राकेश तिवारी यांची माझी भेट झाली, त्यांना म्हटलं मी तुम्हाला पहिल्यांदा पेशंट देतो, तुम्ही ते पेशंट व्यवस्थित करून दाखवा. कारण माझा ह्या यूट्यूबवरती एवढे यूट्यूबर झालेत, लोकांना एखाद्या घरातल्या माणसाला लखवा मारला असेल तर ते घर पूर्ण आजारी पडतं, तो माणूस खाटेवर असेल तर. आणि वेड्यापेशासारखी माणसं जिथे यूट्यूबला बघितला तिथे धावतो. कर्नाटक कुठं जातात, कुठं तामिळनाडू जातात, गुजरातमध्ये जातात आणि खोटे प्रकार बरेचसे ह्या यूट्यूबरकडून चालवले जातात. तसा मी काय यूट्यूबर नाही, माझा काय हा यूट्यूबचा धंदा नाही, बिझनेस. मुळव्याध असू द्या, पॅरालिसिस झालेला असू द्या, स्पॉन्डिलिसिस असू द्या, मणक्याची गादी सरकलेली असू द्या, असे बरेचसे पेशंट आम्ही इथे व्यवस्थित केलेले आहेत. किडन्या कोणाच्या फेल झाल्या असतील, डायलिसिस चालू असेल, आम्ही डायलिसिसवरचे पेशंट देखील बरेचसे बघितले आहेत, काही लोकांना ट्रीटमेंट चालू आहे. अशा अनेकशा आजारावरती हे वैद्य राकेश कुमार इलाज करतात आणि तो माणूस अगदी बरा होतो. मी पाहिलेला प्रसंग सांगतो तुम्हाला. मी एकदा ओला घेऊन एक मिटिंगला गेलो होतो पुण्याला माझ्या कामासाठी. तर त्या 30 वर्षाचा मुलगा असेल, त्यांनी पट्टा लावला होता, 2 वर्ष आली पट्टा वापरला होता. त्याला इथे डॉक्टरांनी सांगितलं तुझं ऑपरेशन करावं लागेल, तुझी गादी सरकली. तर त्याला म्हटलं बघूया दाखवून राकेश यांना. त्यांना बोलवलं मी. ज्या दिवशी त्याला औषध दिलं त्या दुसऱ्या दिवशी त्यांनी पट्टा आज तागायत काढून ठेवलेला आहे. म्हणजे ॲलोपॅथीमध्ये प्रत्येक पॅथीचा वेगवेगळी पद्धत आहे. आयुर्वेदामध्ये कोणतंही तुम्हाला ऑपरेशन नाही, ॲलोपॅथीमध्ये तुम्हाला ऑपरेशन करावं लागतं. आणि माझा अनुभव, माझे अनेकशे मित्र आहेत डॉक्टर फील्डमधले, माझ्या अनुभवानुसार जर मणक्याची गादी सरकली आणि तिथे स्टीलची प्लेट टाकून ऑपरेशन केलं तर डॉक्टर देखील सांगतात तुमचा इकडचा भाग काम करणार नाही, झालं तर सक्सेसफुल होईल किंवा होईल की नाही होईल याची गॅरंटी कोणच देत नाही. पण ह्या आपल्या आयुर्वेदिक औषधाने 100% तो आजार बरा होतो आणि काही घाबरण्याचं कारण नाही. एवढे काय जास्त मोठ्या प्रमाणात पैसे पण लागत नाहीत किंवा कुठं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं आहे ते पण लागत नाही. मुतखडा कितीही मोठा असू दे, पित्ताशयामध्ये खडे असू दे, या सगळ्या प्रकारावरती औषध हे राकेश कुमार वैद्य देतात आणि परफेक्ट इलाज करतात. हा माझा अनुभव आहे. माझ्याबरोबर माझे बरेचसे मित्र आहेत, यांना देखील अनुभव आहे. तुमचं पोट साफ होत नसेल, अजून कोणत्याही व्याधी असतील तुम्हाला, तुमचे केस गळत असतील, महिलांचे आजार असतील, महिलांचे आजार तुम्हाला माहीत आहेत, सांगायला नको. अशा सर्व आजारवरती फक्त टीबीवरती इलाज करत नाहीत ते, टीबीवर इलाज नाही. बाकी कॅन्सर असू द्या, कोणत्याही प्रकारचा आजार असू द्या, ते परफेक्ट इलाज करतात आणि त्यांचा उपाय एकदम जालीम आहे. मी माझ्या डोळ्याने पाहिले. कोणाला जर असा कुठला आजार असेल तर मी माझ्या डिस्प्लेवरती डायरेक्टली त्यांचा नंबर देतो. तुम्ही फोन करून त्यांना विचारू शकता, तुम्ही कधी आहात इथे उपलब्ध आणि मला अशा अशा प्रकारचा आजार आहे, मग ते तुम्हाला भेट देतील. सकाळी साधारणतः 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इथे सावरोली कॉलनी, अंबाडी वज्रेश्वरी रोड याच्यामध्ये सावरोली गाव आहे. त्याच्या पुढे वज्रेश्वरीकडे गेल्यावर लेफ्ट साईडला सावरोली कॉलनी आहे आणि सावरोली कॉलनीच्या समोर रिया फार्म हाऊस आहे. रिया फार्म हाऊसच्या बाजूलाच मी जिथे उभा आहे हे छोटंसं फार्म हाऊस. तर आपल्याला कोणाला काही त्रास असेल तर नक्की आपण भेट द्या. मी तुम्हाला फोन नंबर देतो आणि लोकेशन देखील शेअर करतो. धन्यवाद.